संध्याकाळच्या टायमाला ना आम्ही वॉक करायला निघालो होतो. दोघी बहिणी आणि वडील तर रोजच वॉक करतात, तर बाकीचे सगळे तर कामाला गेले होते, म्हणजे ऑफिसमध्ये गेले होते. ते संध्याकाळच्या आल्यावर काय वॉक करायला येत नाहीत. ते संध्याकाळी जेवण केल्यानंतर वॉक करतात आणि ते आमच्यासोबत येत पण नाहीत म्हणा, ते त्यांचं तेच करतात आणि आमचं आम्ही वॉक करतो. तर आम्ही आमच्या घराच्या पाठीमागे नाच सुंदर असं गार्डन आहे, तर आम्ही तिथं रोज वॉक करायला जातो. जेव्हा जेव्हा आईकडे येतो किंवा आईकडे म्हणजे आईच भावाच्या घरी राहते, कारण त्याची छोटी मुलगी आहे ना, त्यामुळं आमचं गाव तर तिकडे कोकणात आहे, त्यामुळं ते जॉब करतात दोघंजणं, त्यामुळे त्यांच्या मुलीचा मुलीला सांभाळण्यासाठी आई आणि वडील इकडेच राहतात. तर आम्ही इकडे पुण्याच्या घरी आलो तर संध्याकाळचं रोज आम्ही गार्डनमध्ये फिरायला जातो. तर संध्याकाळचा टाईम आहे, तर सगळ्यांना गुड इव्हनिंग. सगळ्यांच्या तुमच्या आणि माझ्या घरात सदैव लक्ष्मी वास करून राहू देत आणि ही स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. तर गार्डनचा व्ह्यू तुम्हाला दाखवते, कारण का इतकं सुंदर आहे ना ते गार्डन. असं वॉक करण्यासाठी तर मुल मुलांना खेळण्यासाठी तर मध्ये खूप छान छान काय काय ठेवलेलं आहे त्यांनी. आणि वॉक ज्यांना जे वयस्कर लोक आहेत किंवा ज्यांना वॉक करायचं आहे, शुद्ध हवेचा आस्वाद घ्यायचा आहे, निसर्गाचा आस्वाद घ्यायचा आहे, त्यांना वा वॉक करण्यासाठी साईडनी ठेवलेलं आहे चालण्यासाठी. मातीची पण जागा ठेवलेली आहे, कारण मातीच्या जागेवरनं पण चालताना जास्त छान म्हणजे चांगलं असतं, म्हणून मातीची जागा पण त्यांनी ठेवली चालण्यासाठी. आणि सिमेंटचे फुटपाथ टाईप पण केलेलं आहे चालण्यासाठी, ज्यांना फास्टमध्ये चालायचं आहे त्यांना. तर इतकं हे बघा साईडने तुम्हाला दिसत असेल मातीची जागा, ती दिसताना थोडीशी दिसते व्हिडिओमध्ये, पण खूप जागा आहे ती. आणि असं पण करू शकता आणि तसं पण करू शकता वॉक तुम्ही, असं ठेवलेलं आहे त्यांनी. फुलझाडं इतके सुंदर आहेत, इतके सुंदर आहेत आणि इतकी शुद्ध हवा भेटते ना खरंच. शुद्ध हवा मिळणं म्हणजे आपलं आयुष्य वाढवण्यासारखं आहे. तुम्हाला मी सांगते, जेव्हा खरंच जे गावाकडचे लोक आहेत ना, खरंच ते भाग्यवान आहेत. ख खरं म्हणजे खरंच भाग्यवान आहेत, खूप भाग्यवान आहेत, कारण ते शुद्ध हवेचा आस्वाद म्हणजे शुद्ध हवा घेऊन त्यांचं जीवन जगतात ते, त्यामुळे त्यांचं आयुष्य पण जास्त चांगलं असतं. म्हणून शहरातल्या लोकांनी सुद्धा, तुम्ही सुद्धा, तुम्हाला पण चांगलं शुद्ध हवा मिळावी किंवा शुद्ध हवा मिळाल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं, त्यामुळे आपलं आयुष्य पण भरपूर वाढेल आणि सगळंच चांगलं होईल आपलं. आणि त्यामुळे शहरातल्या लोकांनी पण निसर्गाला कुठेतरी जपलं पाहिजे आणि शुद्ध हवा मिळाली तर ऑटोमॅटिक आपलं आयुष्य पण वाढणार आहे, हे तर मी तुम्हाला सांगायची गरज नाही. म्हणून शहरातल्या लोकांनी पण निसर्गाला जपा, झाडे लावा, खरंच झाडे लावा आणि पुढच्या पिढीचं भविष्य एकदम आनंदात ठेवा. जसं तुम्ही आता जगताय, कशामुळं आधीच्या आपल्या आईवडिलांनी आजोबांनी त्यांना जपलेलं आहे म्हणून आपण चांगलं जीवन जगतोय. मग आपल्या मुलांना पण चांगलं जीवन जगायला मिळावं म्हणून तुम्ही पण निसर्गाला जपा, एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे. बस निसर्गाला जपा, निसर्ग आपल्याला जपेल.
तर ना गपचुपीत बहीण वॉक करत होती ना, तिचं मी गपचुपीत शूटिंग घेतलेलं आहे. आणि फुलं तर काय माझ्या नजरेतून अजिबात सुटतच नाही, तुम्हाला माहितीच आहे. जिथं जिथं फुलं दिसतात तेव्हा तेव्हा मी फुलांना माझ्या कॅमेऱ्यामध्ये घेतल्याशिवाय राहतच नाही बिलकुल. कारण जे जे बघितलं मला आनंद मिळतो ना, तेच तेच तुम्हाला तुम्हाला पण दाखवण्यासाठी आणि तुम्हाला आनंद मिळण्यासाठी मी दाखवत असते. तर रोज संध्याकाळचा पाऊस पडतो <laughs> त्यामुळे ते पाणी साठलं होतं. आम्ही आता चाललोय घरी आणि हे गार्डन ना आमच्या घरापासून खूप जवळ आहे आणि आजचा व्हिडिओ खूप सिंपल आहे. तर काय रोज आम्ही दोघी बहिणी बहिणी, वडील तर घरी जातात, इथून जवळ पाच मिनिटाच्या अंतरावर घर आहे आमचं. दोघी आम्ही बहिणी बहिणी रोज पाणीपुरी खाल्ल्याशिवाय घरी जात नाही. तर त्याच दिवशी आदल्या दिवशी दुपारी ना वडिलांनी झाडं आणली होती. काय काय खराब झाले झाडं, कारण कुंडीत जास्त ज्या झाडांना जास्त पोषण द्रव्य नाही भेटत, तर मग माती चेंज करावी लागते आणि नाहीतरी त्या झाडांना बुरशीचा रोग वगैरे पण पडला होता, त्यामुळे त्यांना काढूनच टाकायचं होतं त्या झाडांना. फुलं छान येत होती पहिले, आता यायची बंद झालेत आणि किती औषध फवारणी केली तरी बुरशी काही कमी यायला तयार नाही, म्हणून ते झाडं चेंज केली आणि एक गुलाब आणला आणि एक जास्वंद आणले. तर खूप सुंदर झाडे आणलेत आणि त्यांनीच लावलेत ती झाडं. तर काय काय झाडं कटिंग केलेत. ही आधीची जास्वंद लावलेली आहे त्यांनी. तर दोन झाडं आणलेत, गुलाब आणि जास्वंद. तर मी घेतलंय मग त्यांचं शूटिंग. आणि हे बघा लिंबाचं झाड आहे, हे वहिनीनीच लावलेलं आहे, बरेच वर्षापूर्वी लावलेलं आहे तिने, पण त्याला आता लिंब यायला <laughs> सुरुवात झालेली आहे. तर श्री गणेशा झालेला आहे, एक लिंबू आलेला आहे फायनली त्याला. आणि हे रितिका ह्याच्यामध्ये चिमण्यांना रोज तांदूळ घालते, रोज म्हणजे घालते चांगले भरपूर, वा अर्धी वाटी तरी घालते. मग चिमण्या येऊन खातात त्याच्या ते दाणे. पण आता हा आता हल्ली हल्ली कबुतर पण यायला लागलेत म्हणून तिने घालायचं बंद केलंय, त्यामुळे ते रिकामं दिसतंय. हे बघा हे झाडं आणलेत. कधी पण तुम्ही नर्सरीतनं जेव्हा असे झाडं फुल झाडं विकत घेता ना, तेव्हा फुलं आलेली असतील ना तेच झाडं विकत घेत जावा, म्हणजे आपल्याला समजतं क फुलांची क्वालिटी समजते, कलर समजतात, कशा पद्धतीने फुलं येतात, काय सगळं कळतं. फुलं आणि कळ्या असल्याच पाहिजेत झाडांना, असं मी तर तसंच घेते म्हणून तुम्हाला पण सांगते. ज्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या काही वेळेला आपल्याला माहिती असतात पण त्या पटकन लक्षात येत नाहीत, म्हणून सांगते तुम्हाला. तर दुसऱ्या दिवशीचं दुपारचं जेवण आहे. तर हे बड्डे दिवशी वहिनी साहेब आमच्या भावाचा बड्डे आहे माझ्या, त्यामुळे तिने माझ्या भावाला वालाची उसळ आवडते म्हणून तिने वाल भिजत घातलेले आहेत आणि ती ऑफिसला आता गेलेली. तर आम्ही सा सिंपल असं जेवण केलेलं आहे, चपाती केलेली आहे, भाजी केलेली आहे. आणि जे का वांगं भाजून बघा, वांगं भाजायचं, त्याचे साल वगैरे काढतो ना वांग्याचं भरीत करताना, तसं काढलेलं ते वांगं भाजून घेतलं आहे मी. आणि हे मिक्स केलं, ती भाजी लाल माटाची केले कांद्यात परतून, कांदा मिरची लसूण शेंगदाण्याचा कूट वगैरे घालून, तशी भाजी पण खूप भारी लागते. हे बघा परत डबे आमचे येऊन बसलेत लाईनीमध्ये.
तर झालं, स्वयंपाक करून झाला. आणि ते भरलेल्या वांग्याचं मी तुम्हाला सांगायचंच विसरली. हा भर आपण भरीत करण्यासाठी वांगं भाजतो तसं भाजून घ्यायचं, त्याच्यावरचं करपलेलं साल वगैरे काढायचं, त्यातला गर घ्यायचा, कच्चा कांदा, हळद, तिखट, मीठ आणि तेल. कच्चा कांदा आणि कच्चं तेल आणि त्याच्यात ते गर वांग्याचं मिक्स करायचा. ते सुद्धा भरीतनं खूप भारी लागतं. असं आपण कसं तोंडी लावायला लोणचं, पापड वगैरे घेतो तसं ते भरीत घ्यायचं. आम्ही थोडंच केलं होतं, छोटे छोटे वांगे होते, वांगं भरून करण्यासाठी आणली होती वांगी परवा भाजीमध्ये. तर चार पाच वांग्याचं मी केलं होतं, पण एक एक दोन दोन चमचे छोटे घेतले होते तरी सगळेजण म्हणत होते वा किती मस्त लागतंय, वा किती मस्त लागतंय, छान जेवण संपलं आज असं म्हणत होते. त्यामुळे मला पण भारी वाटलं होतं. मी कधी कधी करते आमच्या घरी पण तसं. तर आईला सुख लावण्यासाठी बहिणाबाई बघा भांड्यांची उलाढाल करतायत, सगळं किचन भांडी स्वच्छ करतायत. आणि झाडं लावल्यानंतर सगळी गॅलरीत माती वगैरे झाली होती ना, मग सगळं ते वडिलांनी साफ करून घेतलंय, कारण का आम्ही आम्ही नाही केलं, कारण आम्ही इकडे दुसरं काहीतरी करत असतो, त्यांनी घेतलं करून. ते असे शांत बसून राहत नाहीत, काही नाही काहीतरी करतात. आणि मला असं वाटतं की माणसांसाठी जे आपल्या असतात ना वयस्कर माणसं, ज्यांना करता येईल त्यांचंच मी बोलते, जे असतील ना ज्यांना थोडंफार तरी काम करता येतं ना, तर त्यांनी नक्कीच जरूर काम करावं. जर काम आपण केलं तर आपल्या शरीराला तेवढी हालचाल पण राहते. मेन म्हणजे आपल्या द दवाखान्याच्या वाऱ्या वाचतात, औषध पाणी खाण्याचं म्हणजे टाळलंच जातं ते, म्हणजे आपल्या शरीराला त्याची गरज काही लागत नाही औषध औषध पाण्याची. म्हणून शक्यतो कामच करावीत कोणीही झाले, जेवढी शक्य होईल तेवढी घरातल्या कोण तुमचे असतील सूनबाई वगैरे त्यांना तुम्ही हेल्प करत जावा. रितिका दुपारी शाळेतनं आली ना, तिचा व्हिडिओ घेतला, ती माझ्यावर रागवली होती, कारण ती कंटाळून आली होती ना, त्यामुळे ती कंटाळून आली की तिला असलं काय केलेलं आवडत नाही. आणि इकडं बघा दीपाचे पेपर तपासायचं काम चालू आहे, शाळेचा रिझल्ट बनवायचा आहे, त्यामुळे पेपर तपासते. तिला वेळच मिळत नव्हता. ही बघा किती हसते बघा. जिम्नॅस्टिकचं प्रॅक्टिस चालू आहे म्हणून दरवाजा लावून घेतला. आणि हे गार्डनमध्ये होतं, हे मला ना खूप छान वाटलं. उद्याचं आयुष्य जपूया, जसं पाण्याचं जपायचं आहे तसंच आपल्याला झाडांचं पण जपायचं आहे. झाडं झाडं जर राहिली तरच आपल्याला पाणी येणार आहे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्ही पण आणि आम्ही पण. आणि रस्त्याने जाताना विमान जात होतं, तर मी विमान शूट केलं, तर मला मला बहीण म्हणत होती काय पण हे घेत बसते, काय पण घेत बसते, पण खरंच खूप भारी वाटत होतं. जे काय म्हणजे दिसतं ना ते चांगलं असेल तेच मी तुम्हाला दाखवते. आणि हे फुलं बघा इतके सुंदर दिसतात ना, असे पर्पल कलरचे आहेत हे बघा, वेलाचे, खूप छान दिसतात.
कसे डोकाव डोकावतात बघा असे. लहान मुलं कसे गपचूप डोकावतात तसे फुलं पण डोकावतात. हा संध्याकाळचा व्ह्यू आहे. आम्ही रोज संध्याकाळचं गार्डनमध्ये जातो, त्यामुळे जेव्हा जेव्हा गेलो आहे तेव्हा तेव्हा मी शूट केलेलं आहे, त्यामुळे ते दिसते तुम्हाला. गार्डन ना खूपच भारी आहे, मला तर लयच आवडतं. आणि जिथं बिल्डिंग आहेत ना आजूबाजूला, तर मला असं वाटतं ते खूप भाग्यवान असतील लोक, त्यांना गार्डनचा व्ह्यू दिसतोय. दोन वेळा मी विमान शूट केलेलं आहे. हे बघा, दादानी ना शेणखत तिकडून आईच्या माहेरा माहेरी ना असे हे आहे ना शेती वगैरे आहे ना, तर तिकडून शेणखत पण घेऊन आलो होतो आम्ही. जेव्हा जगे जातो ना तिकडे तेव्हा शेणखत घेऊन येतो झाडांसाठी. तर ते शेणखत घातलंय पहिलं, झाड ते रोप लावायच्या आधी शेणखत घातले, थोडेसे चार पाच दगडी टाकली. नंतर मातीमध्ये दादानी मिक्स केलं नाही, पण खरं मातीमध्ये मिक्स करूनच घालायचं ते खत. आणि नंतर मग वरती थोडंसं आणि खाली तळाला थोडंसं असं करून खत घालायचं. छान फुलझाडं छान जगतात आणि फुलं पण छान येतात. अशा प्रकारे यांनी दोन झाडं लावलेत. हे बुरशीचं आलेलं ते बाजूला काढलेलं आहे. बुरशीचं आलेलं ना जास्त दिवस नाहीच टिकत, ते खराबच होऊन जातात झाडं. तर असं सिंपल असं माझं रुटीन आहे माहेरच्या घरातलं. जास्त काही असं वेगळं काही नाही दाखवलं, जे मी करते तेच दाखवलं. चला तर बाय, टेक केअर.